Gramin news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. आज जवळजवळ दोन ते तीन महिने मी प्रसिद्धी माध्यमापासून वंचित होतो. काही कारणास्तव, तब्येतीच्या कारणास्तव मी आपल्यासमोर येऊ शकलो नाही. आजचा विषय शिवजयंती. पण मागील आठवड्यामध्ये शिवजयंती होऊन गेली. आपण वेगवेगळे उत्सव साजरे करत असतो. महात्मा नेत्यांचे सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, त्या दिवशी आपण नेते मंडळी असतील, पंधरा ऑगस्ट असेल त्या दिवशी आपण सगळं घोषणा काय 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 करत असतो. नेत्यांचे आठवणी आपल्या डोळ्यासमोर येत असतात. शिवजयंती आपण साजरी केली. शिवजयंतीला शहापूर तालुक्यामध्ये एवढं प्रतिसाद आणि एवढं पाहून खरोखर आनंद वाटला. शाळेतील मुलं, त्याचप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम पाहायला मिळाले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवजयंती साजरी करण्यात आली. परंतु आपण जी शिवजयंती साजरी करतो हे एक दिवसापुरती नको, छत्रपतींचा, शिवछत्रपतींचा आदर्श आपण घ्यायला पाहिजे. आपले राजे परस्त्री ही परस्त्री ही माते भगिनी समान हे तत्व बाळगणारे होते. ज्यावेळी कल्याणच्या सुभेदाराची सून त्यांच्यापुढे उभी केल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी माझी आई तुमच्या एवढी सुंदर असती तर मी तेवढा सुंदर जन्माला आलो असतो. म्हणजे अशी त्यांची भावना होती. पण आजची परिस्थिती अशी आहे की आज महिला असो मुले असो सुरक्षित नाही आहेत. घराच्या बाहेर शाळेमध्ये जरी मुलगी गेली असेल तरी पालकाला घरी असतो धास्ती असते. म्हणजे महिला सुरक्षित नाही आहेत. त्यामुळे त्या काळच्या मावळ्यांनी बही आया बहिणींचे रक्षण केले, धर्माचे रक्षण केले. त्याच पद्धतीप्रमाणे नुसते शिवजयंती एका दिवसापुरती न राहता प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की घराच्या बाहेर जाताना माझ्या कोण माझ्या आया बहिणीचे कोणी छेड काढले त्याला तसंच जशात तसं उत्तर दिलं पाहिजे. तर या ज्या घटना घडतात त्यांना आळा बसेल हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. पण आपले आताचे काय झालंय, आपण पाचशे रुपये मतदानाच्या वेळी विकला जातोय. पाचशे रुपये हातावर टेकलं का बदलला, असं नाहीये. शिवछत्रपतींचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. महात्म्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. आज आपण काही कार्यक्रम असतात, शिवजयंती असते, काही ऑर्केस्ट्राला नाचगाणे ठेवतात. शिवछत्रपतींनी महिलांचा आदर केलेला आहे आणि त्यामुळे त्या दिवशी व्याख्यान असे चांगले कार्यक्रम राबवले पाहिजेत.
शिव शिवजयंती साजरी करत असताना शिवछत्रपतींचं आचरण आपण घ्यायला पाहिजे, शिवछत्रपतींचा आदर्श आपण घ्यायला पाहिजे. नाहीतर एकीकडे तो बिडी ओढणार असतो पेंटर, तो बिडी ओढतो आणि भिंतीवर लिहितो बिडी ओढू नये आणि स्वतः मात्र बिडी फुंकतो. त्यासाठी लोकांसारखे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण असे होऊ नये. आणि म्हणून मी आज पहिला दिवस एवढं सांगू शकतो की ज्या आपल्या महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी आहे, या संतांच्या भूमीमध्ये आपण चांगलं राहिलं पाहिजे, संतांचा आदर्श आपण घेतला पाहिजे, संतांचं सद्बुद्धी आपण घेतली पाहिजे, एवढंच आज मी सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.